हाय फ्रेंड्स, मी अंजली, अंजली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज महादेवाला चाललेले आहे पंपेश्वरच्या. तर मी तुम्हाला तिथलं महादेवाचा परिसर, महादेवाची सगळं सांगते. तर चला मग आपण जाऊया. ओम पंपेश्वर महादेवाचं मंदिर आहे हे. हा खूप छान आणि मस्त परिसर आहे, तुम्हाला मी दाखवणार आहे मस्त. इथं कासव आहे. हे पहा शंकर महादेवाचं मंदिर, हर हर महादेव. तर पहा हे महादेवाचं मंदिर किती छान असे महादेव ॲक्टिव्ह दिसत आहेत. ह्यांची मूर्ती एकदम छान आणि सुंदर आहे. बघा किती मस्त आणि छान आहे ही मूर्ती. त्रिशूळ आहे, मूर्ती आहे. छोटंसंच मंदिर आहे पण खूप छान आणि जुन्या काळातलं मंदिर आहे. हे असं म्हणतात की हे शंकर महादेव जे आपण नवस बोलेल ते नवसाला पावतात. हे भिंगार सावतानगरमध्ये पंपेश्वर महादेव म्हटले जातात. हे खूप जुन्या काळातलं आहे. हे खूप मोठं वडाचं झाड आहे इथे. पण वडाचं झाड आहे. हे वडाचं खूप मोठं आणि प्राचीन आहे. खूप खूप जुन्या पूर्वीचं आहे हे वडाचं झाड. इथे वटपौर्णिमा दिवशी महिला खूप येतात. खूप मोठं आणि खूप मोठं आहे हे झाड. हे पहा, तुम्ही पाहू शकता. ह्या पूर्ण परिसरात असं वडाची झाडं खूप आहेत. हे पाणी रोज येतं ना हो?
हा, रोज येतो.
रोज चालू असतं ना पाणी हे? नळाचं पाणी ना हे?
हा, प्यायचं पाणी.
प्यायचं पाणी. हे पहा, इथं नळाचं पाणी प्यायचं रोज येत आहे इथे. तर हे ओम पंपेश्वर महादेवाचं मंदिर आहे. पण बॅक साईड तुम्हाला दाखवते. हे खूप जुनं आहे, त्याच्यामुळे इथलं वातावरण जरा वेगळं दिसते. खूप पूर्वीचं आहे हे. तुम्ही ह्या वडाला किती दोरा गुंडाळले ह्याच्यावरून पाहू शकता किती मंदिर प्राचीन आहे हे. किती महिला इथे पूजा करून गेलेल्या आहेत. ह्या मंदिराची माहिती तुम्हाला दिली असती पण जास्त मला काही माहिती नाही आहे. पण हा एवढं माहिती की हा महादेव नवसाला पावतो म्हणून.
जे काही नवस असेल, जे काही असेल ते महिला इथे येतात आणि महादेवाला सांगतात, महादेव ती इच्छा पूर्ण करतात. तर इथे दर्शन झालेलं आहे.
अगं, ते हे लावायचं राहिलं ना बस.
हे नंदी आहे, नंदी महाराज. ह्यांच्या कानात सांगितले हे बरोबर महादेवांना जाऊन सांगतात. तुमची इच्छा काय असेल त्यांच्या कानात येऊन सांगू शकता. ह्या जाळीमध्ये बेलाचं झाड आहे. इथे पण पूजा करतात महिला येऊन. आणि इकडे उमराचं झाड आहे. ह्या पण झाडाची उमराची पूजा करतात. खूप मोठं झाड आहे, खूप मोठं, खूप प्राचीन जागा. हे जागाच प्राचीन आहे, खूप मोठं आहे हे. हे पहा, इथं आधी मंदिर होतं, मग मोठं मंदिर करून इथं स्थापित करण्यात आलेलं आहे हे. हे खूप जुनं मंदिर आहे महादेवाचं. इथं आले ना असं मन प्रसन्न होतं. श्रावण महिन्यात खूप गर्दी असते इथे. एकदम छान वाटतं इथं आल्यानंतर ना, मन प्रसन्न होतं, मन मोकळं होतं, टेन्शन सगळं दूर होतं. हा परिसर पण एक नंबर आहे, खूप मस्त परिसर, स्वच्छ परिसर ठेवतात हे सगळं. तुम्ही पाहू शकता भरपूर इथे वडाचे झाड आहेत. महिला जर जास्त आले तिथे गर्दी होत नाही. हे वडाचं झाड पाहून तुम्हाला कळेलच असेल ही मंदिर किती जुनं असेल ते. प्रत्येक जागोजाग वडाचं झाड आहे इथे. सगळ्यात मोठं वडाचं झाड ह्या महादेवाच्या मागे आहे, ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर इथे आमची महादेवाची पूजा पूर्ण झालेली आहे. आता आम्ही घरी चाललो आहे. हाय फ्रेंड्स, तर मी आता महादेवाची पूजा करून आलेली आहे. तुम्हाला कसं वाटलं परिसर, काय वाटलं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.